Solapur G R news, परिवर्तनाची लाट.
सोलापूर राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या वतीने उपजिल्हाधिकारी यांना निवेदन सादर. राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या वतीने नुकताच सोलापूरच्या उपजिल्हाधिकारी यांची भेट घेऊन विविध विषयाचे निवेदन सादर केले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते.
पार्टीकडून आज आम्ही इथं निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आज माननीय अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह मॅडम यांना आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. जसं आत्ताच किरण दिदींनी सांगितलेलं आहे की उच्च शिक्षण विभागाकडली जी तक्रार आहे, त्याचबरोबर दुसरं आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, ह्या योजनेमध्ये खूप अडचणी येत आहेत सध्या. सर्व्हर डाऊन असणं, एरर दाखवणं आणि ऑनलाईन न होणं, महिलांना खूप अडचणी येत आहेत. अंगणवाडी सेविकासुद्धा त्या फॉर्म भरतायत पण ऑनलाईन होत नाही, म्हणून ही सगळ्यांचीच ओरड चालू चालू आहे. तर हे कुठेतरी हे झालं पाहिजे, ह्याचा विचार केला पाहिजे. सर्व्हर व्यवस्थित चालले पाहिजेत, ऑनलाईन फटाफट महिलांचे झाले पाहिजेत ते फॉर्म भरून. ह्याच्यासाठी आज आम्ही युवती काँग्रेसकडून प्रयत्न करत आहोत आणि म्हणून आज अपर माननीय अपर जिल्हाधिकारी मॅडमना आज आम्ही निवेदन दिलेलं आहे.